होलार समाजाच्या मेळाव्याचे अध्यक्ष आदरणीय सुरनूरजी, या Mukhed - Kandhar विधानसभा मतदारसंघाचे भावी ज्यांच्यामध्ये 1000 पॉवरची क्षमता आहे असे उमेदवार अत्यंत संयमी, रोज 2000 लोक भेटून या ठिकाणी उपस्थित असलेले माजी सभापती डॉक्टर श्रीरामे, आपण काय इंजेक्शन दिलात आमच्या अशोक पाटलांना, त्यांची तब्येत खूप चांगली आता आम्हाला दिसत आहे. ते अशोक पाटील रावीकर, आदरणीय डॉक्टर श्रीरामे, शंकर पाटील लुटे, सुरेश सावकार पंदिलवार, आपल्या गावांचे पितामह सुभाषप्पाजी बोधने, असफ अलीजी कोतवाल, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे बिलोली देगलूर मतदारसंघाचे उमेदवार आमचे स्नेही गिरगावकर साहेब, दीपक पाटील इटगाळकर, असफ अली कोतवाल, प्रीतमजी गावाले, शंकर पाटील लुटे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आणि उपस्थित फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित असलेले मतदार बंधू आणि भगिनींनो, मी आपला कमी वेळ घेणार आहे. मी सर्वात अगोदर या ठिकाणी असं म्हणेन, असा मुक्रमाबादच्या इतिहासामध्ये एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आतापर्यंत झालेला नाही. या कार्यक्रमाचे आयोजक श्रीकांतजी काळे आणि त्यांची सर्व टीम, लोकांमध्ये उत्साह आहे. एक फक्त अर्धा तास तुम्ही थांबा, प्रत्येकांचे भाषण आपण ऐकलं पाहिजे. Balaji Patil Khatgaonkar काय बोलणार आहेत, होल्लर समाजाचे नेते या ठिकाणी काय बोलणार आहेत. मी सर्वात अगोदर हा मेळावा होल्लर समाजाचा असल्यामुळं निश्चितपणाने येणाऱ्या काळांमध्ये बालाजी पाटील या होल्लर समाजासाठी एक स्वतंत्र महामंडळ या महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्याला निर्माण करावं लागेल.
अतिशय प्रामाणिक हा समाज आहे. खऱ्या अर्थानं विकासाच्या प्रवाहामध्ये जर आणायचं असेल, या समाजाला जर आपल्याला सक्षम करायचं असेल, निश्चितपणानं यांना काहीतरी वेगवेगळ्या योजना स्वतःच्या पायावर उभा टाकण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला याचं नियोजन या ठिकाणी करावं लागणार आहे आणि याच्यासाठी सक्षम आहात आपण. मी या ठिकाणी सर्व लोकांना या ठिकाणी सांगू इच्छितो, आम्ही आता 42 वर्षापासून आपण राजकारणामध्ये आम्ही आहोत. या भागांच्या लोकांबद्दल, मतदारांबद्दल किती जरी आभार व्यक्त करण्याचा प्रयत्न केलो तर शब्द अपुरे पडणार आहेत. पण आमच्या भागांचा विकास झालेला नाही बालाजी पाटील. आम्ही अनेकांना आमदार घडवण्याचं काम केलं, पण आमच्या नशिबी उलट हे आलं. आम्ही खूप केलं, प्रामाणिकपणानं आम्ही प्रत्येक आमदाराच्या मागे राहिलो, परंतु आमची निराशा झाली. लोकांची विकासाची कामं झालेली नाहीत. खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये लोकांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये विश्वासानं लोकांना निवडून देतात. आपण जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्र आणि आमचा भाग, आपला भाग डोंगराळ भाग आहे. खऱ्या अर्थानं या भागातल्या शेतकऱ्याला जर आपल्याला सक्षम जर करायचं असेल तर सिंचन क्षेत्र आपल्याला या ठिकाणी वाढवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लेंडी धरण 36 वर्षापासून या भागांमध्ये होतोय. केवळ राजकारणामध्ये सक्षम लोक नसल्यामुळं हे लेंडी धरण या ठिकाणी झालेलं नाही असं मी अधिकृतपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं लेंडी धरण जर झालं असतं तर हरित क्रांती या भागांमध्ये निर्माण झाली असती असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत नाही. म्हणून तुम्हाला बालाजी पाटील मी विनंती करतोय, आता या विधानसभा मतदारसंघाला डबल इंजिन मिळालेलं आहे. बालाजी पाटील तुम्ही आहात आणि मी आहे, तुम्ही काळजी करू नका. विकासांच्या बाबतीमध्ये अत्यंत चांगला माणूस, सक्षम माणूस, ज्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी आमच्या बालाजी पाटलांना मिळाली, अशा माणसांना या विधानसभेमध्ये उभा टाकण्याची संधी मिळाली. मला जाणीव आहे, मी अतिशय अधिकृतपणाने या ठिकाणी बोलतोय. मी या सगळ्याच्या वतीनं कामांच्या बाबतीमध्ये मी यांची हमी घ्यायला तयार आहे. तुमचं एखादं काम झालं नाही तर आमचा हात धरा. आजही प्रत्येक माणूस, गोर गरीब माणूस आमच्याकडे येतोय. आजही हजारो लोक आम्ही येण्या आल्याच्या नंतर त्यांचं काम करण्याचं या ठिकाणी आम्ही काम करतोय. आम्ही कधीही कंटाळा केलेला नाही. म्हणून अनेक प्रश्न आहेत. येणाऱ्या काळांमध्ये आपल्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये या भागांमध्ये विकास करायचा आहे. रस्त्यांचा प्रश्न आहे, काय परिस्थिती आहे देगलूर उदगीर रस्त्यांची. स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाला, आझादी का अमृत महोत्सव आपण साजरा करतोय.
तरी पण हा रस्ता होत नाही. परवा आम्ही 4 महिन्याखाली माननीय खतगावकरांकडे गेलो, त्यामध्ये शिष्टमंडळामध्ये सुरेश सावकर होते, अनेक अनेक कार्यकर्ते या भागांमधले होते. आम्ही गेल्याच्या नंतर तात्काळ प्रश्न गडकरी साहेबाला बोलून लगेच निधी मंजूर करून हा रस्ता कायमस्वरूपी करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते खतगावकर केलेत. कोणी श्रेय घेत असेल आम्हाला त्याच्याबद्दल बोलायचं नाही. आम्ही पाहिलोत, अनेक नेत्यांना पाहिलोत, निवडून आल्याच्या नंतर निवडणुकीमध्ये आम्ही खूप खाली मान घालून नमस्कार करतो, हात जोडून नमस्कार करतो. निवडणूक संपली, बालाजी पाटील सोरनर साहेब निवडणूक संपली आहे, आम्ही किती जरी मान खाली घालून नमस्कार केलो तर पुढारी नमस्कार करत नाही. ही अवस्था या लोकशाहीमध्ये निर्माण झालेली आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला जर परिवर्तन जर करायचं असेल तर आता संधी चालून आलेली आहे. अनेक प्रश्न आहेत. अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय पाहिजे. परवा आम्ही माननीय खतगावकर साहेबाला भेटलो आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावर एन्डॉर्समेंट केला, तवरी त्याचा प्रस्ताव पाठवावा, अशा पद्धतीचे कामं आपण या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. दुसरं, या ठिकाणी या भागांमध्ये विद्युत पुरवठा चांगल्या प्रमाणामध्ये होत नव्हता. सुरेश सावकार तुम्ही होतात, मीटिंग लावली आमच्या चीफ इंजिनियरचे खतगावकर साहेबांनी. आता कालपासून उदगीरकडून आपल्याला विद्युत पुरवठा सुरू झालेला आहे या ठिकाणी अधिकृतपणाने तुम्हाला जे ठिकाणी सांगू इच्छितो. म्हणून असे जे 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 काही प्रश्न आहेत तुम्हाला नम्रपूर्वक विनंती करतो, मी जास्त बोलणार नाही, पण आता या विधानसभा मतदारसंघाच्या विकासाच्या बाबतीमध्ये प्रत्येकाच्या क्षुल्लक कामाच्या बाबतीमध्ये डबल इंजिन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आम्ही कंटाळणार नाही, मातणार नाही, कुठेही हमपणा आम्ही या ठिकाणी करणार नाही. फक्त सेवा हेच आमच्या लोकशाहीचं ब्रीद वाक्य समजून आम्ही काम करण्याची भूमिका तुमच्यामध्ये रात्रंदिवस हे दुकान 24 तास दुकान या ठिकाणी चालू राहणार आहे. म्हणून आपण खूप चांगला बालाजी पाटील तुम्ही मिळालात, तुम्ही कंटाळा करत नाही. मी स्वतः पाहिलं मुख्यमंत्र्याचे 2000 लोक रोज भेटायला येतात, त्यांचं प्रत्येक काम करण्याची भूमिका माननीय खतगावकर साहेबाच्या दृष्टीमधून आम्हाला त्या ठिकाणी भेटली. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करतो, वेळ चांगली आलेली आहे, दौडू नका. अनेकांनी सांगितलं की आम्ही घराण्यामध्ये आमच्या राजकारण कशाचं घराणं आहे? अहो, ज्या माणसाने घराणा तुमचा वैभव आणला त्या माणसालाच लाथा देण्याचं काम आपण या माध्यमातून केलात, राजकारणाच्या माध्यमातून. म्हणून सर्वसामान्य माणसांची जर आपल्याला सेवा करायची असेल आणि या भागांमध्ये सुजलाम सुफलाम एखादा फार मोठा प्रकल्प या डोंगराळ भागामध्ये तुम्हाला आणावा लागेल, कारखाना एखादा सेंट्रल गव्हर्नमेंटचा, राज्य सरकारचा कारखाना, वेगवेगळे उद्योगधंदे आपल्याला या भागांमध्ये निर्माण करावे लागतील, जेणेकरून हजारो बेकार लोकांना, तरुणांना या ठिकाणी काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळेल. मी मुद्दा म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या भागांमध्ये फार मोठी तफावत आहे राजकारणामध्ये, राजकीय माणसांमध्ये आणि विकासाच्या बाबतीमध्ये. परवा मी भंडाऱ्या माळाला गेल्याच्या तिथे एक दिंडोरी गाव आहे, छोटं गाव आहे, 200 घरांचं गाव आहे. तुम्ही अनेक लोक भक्तगण या ठिकाणी गेले असतील, संप्रदायाचे माणसं गेले असतील. मी त्या ठिकाणी सकाळी 11 वाजता त्या गावातून येत असते वेळेस सर्व दरवाजे बंद होते आणि 60-70 वर्षांचे वयोवृद्ध माणसं वट्ट्यावर बसलेले होते. मी त्यांना कुतूहलानं विचारलं, मला खूप नवल वाटलं की सर्व घरं बंद आहेत आणि 60-70 वर्षांचे वयोवृद्ध त्या ठिकाणी बसून आहेत. तर त्या ठिकाणी मी विचारल्याच्यानंतर तिने फार चांगलं उत्तर दिलं. मला अतिशय वेगळं वाटलं. आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांनी या भागांमध्ये उद्योगधंदे निर्माण केले, छोटे छोटे उद्योगधंदे, मोठमोठे फॅक्टऱ्या निर्माण केले आणि माझ्या घरातला मुलगा, माझ्या घरातली सून, माझी बाई त्या ठिकाणी कारखान्यामध्ये नोकरीला आहे. 1.5 लाख रुपये दर महिन्याला आमच्या घरामध्ये येतात. ही क्रांती आहे, राजकीय क्रांती याला म्हणावं लागेल. राजकारणाची खरी दिशा या ठिकाणी म्हणावं लागेल, खरी दृष्टी त्या राज्यकर्त्यामध्ये म्हणावं लागेल. अशी कामं जर केलोत तर प्रत्येक माणूस सक्षम होऊ शकते, प्रत्येक व्यवहार प्रत्येकाचा चांगला मजबूत होऊ शकते आणि तशा पद्धतीचं चित्र आपल्याला निर्माण करायचं आहे. तुम्ही काळजी करू नका. वयाच्या 70 वर्षे जरी झाले तरी आमच्या पुढे तरुण काम करत नाही. म्हणून मी तुम्हाला सांगितलो, आता या विधानसभा मतदारसंघाला डबल इंजिन मिळालेला आहे आणि निश्चितपणानं तुम्हाला कल्पना आहे, आमचं 24 तास दुकान चालू असतं. आम्हाला झोप देखील दुपारी घ्यायची गरज नाही. अनेक पुढारी पाहिला 2 ते 5 झोपतात. लोक त्या ठिकाणी गेल्यानंतर तटस्थ वेटिंगमध्ये उभा टाकावं लागते. हे चित्र आमच्या उघड्या डोळ्याने आम्ही पाहिलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्हाला राजकारणामध्ये जर यायचं असेल कोणाला तर 24 तास लोकांसाठी द्यावं लागतं आणि घरी पहिलं कुटुंबाची संमती घ्यावं लागते. मी 24 तास बाहेर राहणार आहे. सुभाष अप्पा, आता दुकानात बसायला लागला तुम्ही, असं नाही चालणार. 2-3 महिने या सगळ्या कार्यक्रमासाठी आपल्याला द्यावं लागेल. प्रत्येक मतदाराला या ठिकाणी नम्रपूर्वक विनंती करतो, हात जोडून तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, संधी चांगली आणि नाही सोन्यासारखी, तुम्ही दौडू नका. प्रत्येक माणूस 10-10 मतदान तयार करण्याचं काम आपण या भागामध्ये, मुखेड भागामध्ये या ठिकाणी करावं आणि फार मोठं परिवर्तन आपल्याला 5 वर्षामध्ये दिसेल. हे विधानसभा मतदारसंघ मुखेड एक महाराष्ट्र राज्यांमध्ये एक वेगळं मॉडेल म्हणून तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल, वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. मी अतिशय अधिकृतपणानं सांगतो, जर झालं नाही तर तुम्हाला कधीच आम्ही मतं मागण्यासाठी तुमच्या दरबारामध्ये येणार नाही, एवढी मी या ठिकाणी हमी देतो. आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की परिवर्तन आपण करणार आहात का? हात वरी करा सगळ्यांनी, महिलापासून पुरुषापर्यंत. खूप खूप तुमच्या पुढे नतमस्तक होतो आणि अशीच परिस्थिती कायमपर्यंत ठेवा आणि 5 वर्षे शेवटपर्यंत आमच्यामध्ये श्वास असेपर्यंत तुमचे कुठेही काम आम्ही कमी पडू देणार नाही, एवढंच या ठिकाणी अभिवचन देतोय. आणि भव्य दिव्य होल्लर समाजाने जे कार्यक्रम मेळावा आयोजित केला, इतिहासामध्ये या मुक्रामाबाद गावांमध्ये नोंद घ्यावं लागेल की एवढा मोठा कार्यक्रम आज लोकांनी या ठिकाणी घेतलेला आहे. प्रत्येकाच्या मनातून एवढा भव्य दिव्य सत्कार खरंच मी तर भारावून गेलो आणि अशा पद्धतीनं आपण काम करत असते वेळेस आपण हे भारतीय होल्लर समाजाच्या संघ जिल्हा वतीने हे जे जे काही आपण हे दिलात निश्चितपणानं त्याचं निवेदन देऊ. तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी माफी मागतो. स्टेजवर जरी बसणारी संधी जेवढे आपल्याला बसविता येईल तेवढे या ठिकाणी बसवण्याचं काम आपण निश्चितपणानं केलोत. आणि या मुखेड भागामध्ये या लेंडीच्या अलीकडे बालाजी पाटील खूप लीड मिळेल, पण तुम्हाला श्रीरामे सगळ्या मुखेडच्या भागातल्या मसलग्याच्या आमच्या सोयऱ्याला सांगतो की तिकडली लीड तुम्ही द्या, लेंडीच्या अलीकडे लीड कमी होणार नाही याची या ठिकाणी खात्री देतो. आणि परत सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करून माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.